Mumbai मधील रस्त्यांची कामं 31 मे पर्यंत पूर्ण होणं अशक्य आहे, अशी माहिती पालकमंत्री आशिष शेलार यांनी दिली. आतापर्यंत केवळ 65% कामं पूर्ण झालेली आहेत, 35% कामं अपूर्णच आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं निकृष्ट असल्याचा आरोपही स्थानिकांनी केलेला आहे. दरम्यान Mumbai मधील रस्त्यांच्या कामांचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी, पाहूयात.
यंदाच्या पावसाळ्यात मुंबईकरांना रस्त्यावरून चालताना किंवा रस्त्यावरून आपलं वाहन नेताना चांगलीच कसरत करावी लागणार आहे. सध्या माझ्या मागे बांद्रा पश्चिमेला एका महत्त्वाच्या रस्त्याचं काम सुरू आहे. अर्थातच Mumbai तल्या अनेक ठिकाणी अशा प्रकारे रस्त्यांची सिमेंट कॉन्क्रिटीकरणाची कामं सुरू आहेत. मात्र ही कामं पूर्ण करायला डेडलाईन देण्यात आलेली होती 31 मेची. अर्थात 31 मेला अजून काही दिवसांचा अवधी असला तरी सुद्धा Mumbai तल्या रस्त्यांची केवळ 65% कामं आतापर्यंत पूर्ण झालेली आहेत. म्हणजे 65% रस्त्यांवर सिमेंट कॉन्क्रिटीकरण हे झालेलं आहे, मात्र 35% रस्ते हे अजूनही कामाविनाच पडून आहे. अर्थातच ज्या कंत्राटदारांनी अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचं आणि अर्धवट काम केल्याचा आरोप तिथल्या तक्रारदारांकडनं येतोय, अशा तक्रारी इथल्या स्थानिकांकडनं येत आहेत. मात्र ज्या रस्त्यावर सध्या मी उभी आहे या रस्त्याचं तुम्ही म्हणाल की काम तर झालेलं आहे, सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, मात्र तरी सुद्धा हा रस्ता वाहतुकीसाठी तयार झाला आहे का, तर तसं नाहीये. कारण जरी सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं असलं तरी या रस्त्याचं क्युरिंग होणं बाकी आहे. या क्युरिंगच्या कामाला म्हणजेच हा रस्ता पूर्णपणे सुकेपर्यंत, या ठिकाणचं सिमेंट सेट होईपर्यंत आणखी काही दिवस जावे लागतील, ज्याचा अवधी 10 ते 12 दिवसांचा असेल. त्यामुळे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाची डेडलाईन म्हणजेच क्युरिंगची डेडलाईन ही साधारणतः 20 तारखेपर्यंत ठेवली जावी अशी मागणी आता करण्यात येते की जेणेकरून पुढचे 10 ते 12 दिवस हे क्युरिंगचं काम सुरू राहील. अर्थातच अशा प्रकारे जर क्युरिंग न करता या ठिकाणाहून वाहनं धावली किंवा या रस्त्यावर पाऊस जरी पडला तरी सुद्धा हा रस्ता आहे तसा वाहून जाऊ शकतो. त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये मुंबईकरांना चांगलीच कसरत करावी लागणार आहे. एक म्हणजे डेडलाईन पाळली जात नाहीये, अनेक ठिकाणी कंत्राटदारांनी निकृष्ट दर्जाची कामं केल्याच्या तक्रारी येत आहेत. या पार्श्वभूमीवर मुंबईकरांची हालत सध्या पावसाळ्यामध्ये नेमकी काय होणार आहे हे अर्थातच आपल्याला थोड्याच दिवसात कळेल. कॅमेरामॅन मंगेश वन्नेसह मनश्री पाठक, Zee 24 Taas, Mumbai.